स्वागत आहे आपले सर्वांचे विद्यार्थी मित्रांनो आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आजच्या क्लासमध्ये आपण सव्वीस जुलै रोजी घडलेल्या सर्व इम्पॉर्टंट आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये प्रसिद्ध झालेल्या हेनले पासपोर्ट इंडेक्सनुसार भारताचे स्थान कोणते आहे? इम्पॉर्टंट प्रश्न आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सत्याहत्तरवे. हा प्रश्न डिटेलमध्ये पाहू. हेनले आणि पार्टनर्स या संस्थेद्वारे जुलै दोन हजार पंचवीसमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेल्या पासपोर्ट इंडेक्सनुसार भारताचे सत्याहत्तरवे स्थान आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये भारत पंच्याऐंशीव्या स्थानावर होता. त्यामुळे भारताने आठ स्थानांची झपाट्याने प्रगती केली आहे. ही प्रगती दोन नव्या देशांनी भारतीय नागरिकांना विझामुक्त प्रवेश दिल्यामुळे झाली. दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे पासपोर्टधारक एकूण एकोणसाठ देशांमध्ये विझामुक्त किंवा आगमनावर विझा म्हणजे विझा ऑन अरायव्हलचा लाभ घेऊ शकतात. या यादीमध्ये अलीकडेच फिलिपिन्स व श्रीलंका हे दोन देश जोडले गेले, ज्यामुळे देशांची संख्या वाढली आणि रँकिंग सुधारली. यामध्ये प्रथम स्थान सिंगापूरचे आहे, दुसरे स्थान जपानचे आहे आणि तिसऱ्या स्थानावर युरोपातील सात देश आहेत. यात Denmark, Finland, France, Germany, Ireland, Italy आणि स्पेन यांचा समावेश आहे. हेनले पासपोर्ट इंडेक्सबद्दल समजून घेऊ. हेनले पासपोर्ट इंडेक्स दरवर्षी त्या देशाच्या नागरिकांना किती देशांमध्ये विझा न घेता किंवा आगमनावर विझा मिळतो यावर आधारित असतो. त्यामुळे जितके अधिक देश असे प्रवासासाठी खुले असतील, तितका त्या देशाचा पासपोर्ट शक्तिशाली मानला जातो. जसे दोन हजार पंचवीसमध्ये सिंगापूरचा पासपोर्ट एकशे त्र्याण्णव देशांमध्ये विझामुक्त प्रवेश देतो, म्हणून तो जगातील क्रमांक एक पासपोर्ट आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा. कोणत्या राज्य अथवा केंद्रशासित प्रदेशाने दोन हजार पंचवीसपासून ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेत्यांना सात कोटी रुपये बक्षीस देण्याची घोषणा केली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे दिल्ली. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. दिल्ली सरकारने मुख्यमंत्री क्रीडा प्रोत्साहन योजना अंतर्गत ऑलिम्पिक आणि पॅरा ऑलिम्पिक पदक विजेत्यांसाठी बक्षीस रक्कम वाढवली आहे. यानुसार सुवर्णपदक विजेत्यांना सात कोटी रुपये दिले जाईल, रौप्य पदकासाठी पाच कोटी आणि कांस्य पदकासाठी तीन कोटीची रक्कम जाहीर केली आहे. तसेच पदक विजेत्यांना सरकारी नोकरी देण्याचेही आश्वासन दिले आहे. याआधी हरियाणा राज्य हे ऑलिम्पिक विजेत्यांना सर्वाधिक बक्षीस सहा कोटी रक्कम देणारे राज्य होते. दिल्लीने आता ही रक्कम सात कोटी रुपये केली असून हरियाणालाही मागे टाकले आहे. दिल्ली सरकारचा उद्देश देशासाठी पदक जिंकणाऱ्या खेळाडूंना आर्थिक व सामाजिक प्रोत्साहन देणे, युवा पिढीला खेळांकडे वळवणे आणि भारताची आंतरराष्ट्रीय स्पर्धांमधील कामगिरी सुधारण्यास चालना देणे हा आहे. ओके.
प्रश्न तिसरा, भारताने जुलै दोन हजार पंचवीसमध्ये किती वर्षांनंतर चीनी नागरिकांना पर्यटक व्हिसा जारी करणे पुन्हा सुरू केले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पाच वर्ष. स्पष्टीकरण समजून घेऊ. कोविड नाईन्टीन महामारी व भारत चीन गलवान सीमावादामुळे दोन हजार वीसमध्ये भारताने चीनी नागरिकांसाठी पर्यटक व्हिसा सुविधा स्थगित केली होती. सुमारे पाच वर्षांनंतर म्हणजे जुलै दोन हजार पंचवीसपासून भारताने पुन्हा चीनी नागरिकांना पर्यटक व्हिसा देणे सुरू केले आहे. हा निर्णय भारत चीनमधील लोकांमधील संपर्क वाढविण्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा मानला जात आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा, बेस्ट मॅजिक क्रिएटर दोन हजार पंचवीस हा पुरस्कार जिंकणारी भारताची पहिली व्यक्ती कोण बनली आहे? योग्य उत्तर आहे सुहानी शहा. डिटेलमध्ये समजून घेऊ. सुहानी शहा ही भारताची पहिली जादूगर आहे जिने बेस्ट मॅजिक क्रिएटर दोन हजार पंचवीस हा जागतिक स्तरावरील प्रतिष्ठित पुरस्कार जिंकला. या स्पर्धेला ऑस्कर ऑफ मॅजिक म्हणून ओळखले जाते आणि ती एफ I S M या आंतरराष्ट्रीय जादूगर संघटनेमार्फत आयोजित केली जाते. ही स्पर्धा चौदा ते एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान इटलीमधील टॉरिनो येथे पार पडली. सुहानी शहाने ऑनलाईन मॅजिक या नव्याने तयार केलेल्या श्रेणीत भारताचे प्रतिनिधित्व केले आणि पहिल्यांदाच भारतासाठी हा मान मिळवला. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न पाचवा, नटवर्य केशवराव दाते पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात येणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे दिलीप जाधव. स्पष्टीकरण समजून घेऊ. नटवर्य केशवराव दाते पुरस्कार हा महाराष्ट्रातील एक प्रतिष्ठित नाट्य पुरस्कार आहे, जो मुंबई मराठी ग्रंथसंग्रहालयाच्या कलामंडळ शाखेमार्फत दिला जातो. दोन हजार पंचवीस साली हा पुरस्कार ज्येष्ठ नाट्यनिर्माते दिलीप जाधव यांना त्यांच्या त्रेपन्न वर्षांच्या रंगभूमीवरील योगदानाबद्दल जाहीर करण्यात आला आहे. ते अष्टविनायक नाट्य निर्मिती संस्थेचे प्रमुख आहेत आणि मराठी नाटकसृष्टीत त्यांचे मोठे योगदान मानले जाते. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न सहावा, भारताची सायबर सुरक्षा क्षमता मजबूत करण्याच्या उद्देशाने आयोजित राष्ट्रीय सायबर सुरक्षा अभ्यास भारत एन सी एक्स दोन हजार पंचवीस चे उद्घाटन कोणी केले? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे टी व्ही रविचंद्रन. भारत एन सी एक्स दोन हजार पंचवीस म्हणजे नॅशनल सायबर सिक्युरिटी एक्सरसाइज या राष्ट्रीय सायबर सुरक्षा अभ्यासाचे आयोजन भारत सरकारच्या राष्ट्रीय सुरक्षा परिषद सचिवालय व राष्ट्रीय रक्षा विद्यापीठ यांनी संयुक्तरित्या केले. याचे उद्घाटन भारताचे उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार टी व्ही रविचंद्रन यांनी केले. याचा उद्देश म्हणजे भारताची सायबर सुरक्षेतील तांत्रिक आणि धोरणात्मक क्षमता अधिक बळकट करणे. ओके, प्रश्न सातवा, भारतीय वायुसेनेत बासष्ट वर्षे सेवा दिल्यानंतर कोणते लढाऊ विमान एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अधिकृतरित्या निवृत्त केले जाणार आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मिग ट्वेंटी वन. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ.
मिग ट्वेंटी वन हे भारताचे पहिले सुपरसॉनिक लढाऊ विमान आहे, जे सोव्हिएट युनियनच्या मदतीने भारताने एकोणीसशे त्रेसष्ट साली सेवामध्ये घेतले. मिग ट्वेंटी वन हे लढाऊ विमान सोव्हिएत संघातील मिकोयान गुरेविच या कंपनीने डिझाईन केले होते. हे विमान एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे एकाहत्तर, एकोणीसशे नव्याण्णव कारगिल युद्ध आणि दोन हजार एकोणीस बालाकोट हवाई हल्ला अशा महत्त्वाच्या युद्धांमध्ये वापरले गेले आहे. अत्यधिक अपघातामुळे याला फ्लाइंग कॉफिन असेही म्हटले जात होते. भारतीय वायुसेनेत सध्या उरलेले शेवटचे मिग ट्वेंटी वन विमान तेविसाव्या पॅन्थर स्क्वॉड्रनमध्ये आहे आणि त्याला एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी चंडीगड एअरबेसवर औपचारिकपणे सेवामुक्त केले जाणार आहे. मिग ट्वेंटी वन निवृत्त झाल्यानंतर त्याची जागा भारतातच विकसित करण्यात आलेले अत्याधुनिक लढाऊ विमान तेजस एम के वन ए घेणार आहे. ओके. प्रश्न आठवा. कोणत्या देशाच्या वैज्ञानिकांनी कार्बन डायऑक्साईडपासून अन्न तयार करण्याचे तंत्रज्ञान विकसित केले आहे? योग्य उत्तर आहे चीन. स्पष्टीकरण पाहू. चीनच्या वैज्ञानिकांनी कार्बन डायऑक्साईडपासून अन्न तयार करण्याचे तंत्रज्ञान विकसित केले आहे. चीनच्या चायनीज अकॅडमी ऑफ सायन्सेस या संस्थेने हे संशोधन केले आहे. त्यांनी सीओ टू पासून ग्लुकोज, स्टार्च, प्रथिने, वसा आणि कार्बोहायड्रेट्स तयार केले आहे. ही प्रक्रिया आर्टिफिशियल फोटोसिंथेसिस म्हणजे कृत्रिम प्रकाश संश्लेषण आणि बायोरिॲक्टरवर आधारित आहे. यात सूक्ष्मजीवांच्या सहाय्याने सीओ टूचे अन्न घटकांमध्ये रूपांतर केले जाते आणि यासाठी नांगरणी, जमीन किंवा सूर्यप्रकाशाची गरज नसते. या तंत्रज्ञानाने पातळ हवेपासून भोजन तयार करणे शक्य झाले आहे. ही पद्धत भविष्यातील अन्न सुरक्षा, पर्यावरण रक्षण आणि हवामान बदलाशी लढा यासाठी महत्त्वाची ठरेल. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. कोणत्या देशातील श्री सुभूतू विहारामध्ये सम्राट अशोकांच्या स्तंभावर आधारित प्रतिकृतीचे अनावरण करण्यात आले? योग्य उत्तर आहे श्रीलंका. हा प्रश्न डिटेलमध्ये समजू. श्रीलंकेतील वास्काडुआ श्री सुभूतू विहारामध्ये या सुप्रसिद्ध बौद्ध मंदिरात एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सम्राट अशोकाच्या वैशाली स्तंभावर आधारित प्रतिकृतीचे अनावरण करण्यात आले. हा स्तंभ बौद्ध धर्माच्या प्रसाराचे प्रतीक मानला जातो. भारत आणि श्रीलंका या दोन देशांमधील सांस्कृतिक, धार्मिक आणि ऐतिहासिक संबंध दृढ करण्याच्या उद्देशाने भारत सरकारने ही स्तंभावरची प्रतिकृती भेट दिली आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन श्रीलंकेत भारताचे उच्चायुक्त संतोष झा यांनी केले. ओके. दहावा प्रश्न. कुसुमाग्रज मराठी भाषा, साहित्य आणि संस्कृती विशेष केंद्राचे उद्घाटन देवेंद्र फडणवीस यांनी कुठे केले? योग्य उत्तर आहे जवाहरलाल नेहरू विद्यापीठ, नवी दिल्ली. स्पष्टीकरण समजून घेऊ.
चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नवी दिल्लीतील जवाहरलाल नेहरू विद्यापीठ जे एन यू येथे कुसुमाग्रज मराठी भाषा, साहित्य आणि संस्कृती विशेष केंद्र याचे उद्घाटन झाले. या केंद्राचे नाव मराठी साहित्यातील थोर कवी आणि साहित्यिक विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्यावरून ठेवण्यात आले आहे. या उपक्रमामागील उद्देश म्हणजे मराठी भाषेचा अभ्यास, संशोधन, साहित्याची उन्नती आणि संस्कृतीचा प्रसार राष्ट्रीय स्तरावर करणे. सदर केंद्र हे जे एन यू विद्यापीठात स्थापन झालेले पहिलेच मराठी केंद्र असून हे केंद्र मराठी भाषेच्या अभ्यासक विद्यार्थ्यांसाठी अभ्यासक्रम, चर्चासत्र, संशोधन यास प्रोत्साहन देईल. तसेच या कार्यक्रमात श्री छत्रपती शिवाजी महाराज सामरिक आणि संरक्षण विशेष अध्यासन केंद्र या स्वतंत्र केंद्राचे उद्घाटनही फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. हे होते आजचे आपले टॉप टेन प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thanks for watching.